आज मंत्रिमंडळाने काही महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. विशेषतः पहलगाममध्ये दहशतवादी हल्ल्यामध्ये आमचे जे बांधव मृत्युमुखी पडले त्यांच्या कुटुंबाला प्रत्येकी पन्नास लाख रुपयाची मदत करण्याचा निर्णय हा आम्ही मंत्रिमंडळात घेतलेला आहे. याच सोबत ज्यांच्या घरी शिक्षणाचा प्रश्न आहे तो शिक्षणाचा प्रश्न सोडवणे, ज्यांच्याकडे रोजगाराचा प्रश्न असेल तर त्यांच्या पाल्यांना शासकीय नोकरीमध्ये त्या ठिकाणी नोकरी देणे, अशा प्रकारचा निर्णय देखील राज्याच्या मंत्रिमंडळाने आज घेतलेला आहे. सर्व प्रकारे दहशतवादाचा विरोध आणि दहशतवादामुळे ज्यांचा मृत्यू गेलाय त्यांच्या परिवाराच्या पाठीशी राज्य सरकार ठामपणे उभा आहे असा संदेश देण्याचा प्रयत्न या माध्यमातून राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाने घेतलेला आहे. यासोबत आज राज्य सरकारने एक नवीन ईव्ही पॉलिसी म्हणजे इलेक्ट्रिक व्हेकल पॉलिसी केलेली आहे. याच्यामध्ये पॅसेंजर ईव्ही ज्या आहेत त्याच्याकरता मोठ्या प्रमाणात सबसिडी देण्याचा निर्णय देखील केलेला आहे. काही प्रकारच्या ईव्हींना काही विशिष्ट रोडवर टोल मुक्ती देखील देण्याचा निर्णय केलेला आहे. ईव्ही मॅन्युफॅक्चरिंग, ईव्ही कन्झम्पशन या दोन्ही वाढलं पाहिजे आणि त्यासोबत चार्जिंग इन्फ्रास्ट्रक्चर तयार झालं पाहिजे. या दृष्टीने अत्यंत महत्वाची अशा प्रकारची पॉलिसी आज राज्य मंत्रिमंडळाने मान्य केली आहे. एक अजून महत्वाची पॉलिसी राज्य मंत्रिमंडळाने जी मंजूर केली आहे ती शिप बिल्डिंग, शिप मेंटेनन्स आणि शिप रिसायकलिंग म्हणजे शिप ब्रेकिंग अशा तिन्ही पद्धतीच्या ऍक्टिव्हिटी या वाढल्या पाहिजेत, कारण त्यातनं मोठ्या प्रमाणात रोजगाराची निर्मिती होते आणि अर्थव्यवस्थेला चालना होते मिळते. आणि तीन मेजर पोर्ट्स आणि वीस पेक्षा जास्त मायनर पोर्ट्स असलेला महाराष्ट्र हे एकमेव राज्य आहे आणि म्हणून इथे हा व्यवसाय खूप मोठ्या प्रमाणात आपण उभा करू शकतो. या दृष्टीनं त्याचीही एक पॉलिसी ही आज राज्याच्या मंत्रिमंडळाने मान्य केलेली आहे.